मित्रांनो तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण महत्व महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजची माहिती महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मित्रांनो, ते महत्त्वाचं अपडेट काय, तर त्यामध्ये आता शेतकऱ्यांना आता एक लाख साठ हजार रुपयापर्यंत मुद्रांक शुल्क देण्याची इथे आवश्यकता भासणार नाही, कारण की ते आता माफ करण्यात आलेले. तर त्याचबद्दलचा महत्त्वाची घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथे केलेली आहे. तर ते अपडेट काय, त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता, शेतकऱ्यांचे एक लाख साठ हजार रुपयेपर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करण्याबाबतची महत्त्वाची घोषणा इथे आलेली आहे. ही ऑफिशियल महासंवाद या वेबसाईटवरून पब्लिश करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार रुपयापर्यंतच्या कर्जासाठीचे जे काय मुद्रांक शुल्क मा असणार आहे ते माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथे यांनी आज पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत इथे निर्णय घेतलेला आहे. तर बीड जिल्ह्यातील किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटल प्रकल्प जनसमर्थनाचा शुभारंभ दृकश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते इथे झाला आहे. तर या कार्यक्रमात त्यांनी ही घोषणा केलेली आहे. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणारे आहे. डिजिटल क्रांतीचा वापर शेतकऱ्यांसाठी करण्याचा प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या या डिजिटल प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती येणार आहे, असेही मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी इथे म्हटले आहे. कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते बीड जिल्ह्यातील जवळपास बावीस शेतकऱ्यांच्या खात्यात किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून थेट रक्कम एका क्लिकद्वारे जमा करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड हे माहीत असेल, या कार्डद्वारे शेतकरी कर्ज स्वरूपात कोणत्याही इंटरेस्ट न पेड करता कर्ज इथे मिळू शकतो. या कार्यक्रमास राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, उत्पादक शुल्क शंभूराज देसाई आणि क्रीडा युवक कल्याण संजय बनसोडे यांनी इथे हजेरी लावली होती. तर किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटलायझेशनच्या या जनसमर्थ प्रकल्पासाठी देशातील दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील महसूल, कृषी अशा विविध विभागांनी एकत्र येऊन गेल्या काही दिवसात हजार चार लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांची नोंदणी करून त्यांचे फॉर्म इथे फार्मर I D इथे तयार केले आहे. तर याकरिता दोन ॲपची निर्मिती करण्यात आली. या प्रणालीद्वारे शेतकऱ्याला कागदपत्र विरहित आणि घरबसल्या अल्पमुदतीच्या कर्जासाठी अर्ज करता येतो. याशिवाय या आय डीमुळे त्यांना शासनाच्या अन्य योजनांचाही इथे अर्ज करता येणार आहे. तर नक्कीच या दोन्ही ॲपचा शेतकऱ्यांना लाभ इथे होणार आहे. तर ॲग्रीस्टॅक आणि सी पी एम यू यांच्याकडून या प्रकल्पाचे कार्यान्वयन केले इथे जाणार आहे. तर हे महत्त्वाचे दोन ॲप इथे लवकरात लॉन्च करण्यात येणार आहे आणि याच ॲपद्वारे शेतकऱ्यांना अगदी मुबलक आणि सोप्या पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने कर्ज इथे भेटणार आहे. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जासाठी लागणारे जे काही मुद्रांक शुल्क असणार ते माफ करण्याचा निर्णय मुख्यमंत्री श्री शिंदे यांनी घोषणेत केला आहे. तर या निर्णयाचा पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना निश्चित मोठा दिलासा मिळणार आहे.
असे त्यांनी असे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. देशातील सहा जिल्ह्यात हा पथदर्शी प्रकल्प राबविण्यात आला आहे. त्यामध्ये बीड आणि उत्तर प्रदेशातील फरुखाबाद या जिल्ह्याची यांची यशस्वी कारवाई इथे करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील बीड आणि उत्तर प्रदेशातील फरुखाबाद या जिल्ह्यांमध्ये याची संपूर्ण कार्यवाही इथे करण्यात आली. लवकरच संपूर्ण भारतामध्ये ही संपूर्ण प्रोसेस सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण महत्त्वाचा अपडेट होतो. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की अपलोडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.